बरेच जण म्हणतात गावाकडं काय आहे, तर मंडळी चला तुम्हाला दाखवतो गावाकडे नेमकं काय आहे. तुम्हाला आता पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला असेल. हे आता आंब्याचं झाड आहे आणि या ठिकाणी विहीर आहे. तुम्ही नुसता ही आवाज ऐका आणि मग मला सांगा. ही बघा, ही विहीर आहे आणि या ठिकाणी पक्ष्यांनी बघा किती घरटी बांधली आहेत. मला आता या ठिकाणी आता मोजता येईना, मला आता मी अगदी जवळून दाखवतो. काही तयार आहेत तर काही नवीन बांधायला लागलेले आहेत. तर मंडळी, हे फक्त खेड्यातच बघायला मिळतंय. असा हा पक्षाचा मंजूळ आवाज बाहेर कुठं बघायला किंवा ऐकायला मिळणार नाही, किंवा असं दृश्य बाहेर कुठेही बघायला मिळणार नाही. हे फक्त खेडेगावातच बघायला मिळतंय. काही पक्षी आता गवत घेऊन येत आहेत आणि घरटं बांधायला या ठिकाणी चालू आहे. अतिशय भारी वाटलं मला या ठिकाणी आल्यानंतर. पक्ष्यांची संख्यासुद्धा या ठिकाणी भरपूर आहे. मी आता मोजून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 आणि इकडे तिकडे असण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी भरपूर घरटी या ठिकाणी पक्ष्यांनी या ठिकाणी तयार केलेली आहे. सुगरणीचा खोपा, अरे खोप्यामध्ये खोपा, सुगरणीचा खोपा. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मला डबल मजली घर जसं असतंय, दोन मजली घर, तशा पद्धतीनं या ठिकाणी दोन खोपे मला बघायला मिळाले. या पक्ष्यांनी आपलं घरटं बांधलेलं आहे. हे बघा, खाली एक खोपा दिसतोय, त्यालाच वरती थोडासा खोप्यासारखाच आकार आहे. आणि तसंच ही घरटी बघत आल्यानंतर खाली ही एक घरटा आहे बघा, ही सुद्धा सेम तशा पद्धतीचा आहे. माणूस जसं आपलं दोन मजली घर बांधतोय तसंच या पक्ष्यांनी सुद्धा आपलं डब्बल दोन मजली घरटं बांधलेलं आहे. माणूस एक वेळ घर बांधू शकत नाही, पण पक्षी आपली घरटी अशी वर्षानुवर्षे बांधत राहतात, वर्षाला बांधत राहतात. ही पक्ष्यांची कारागिरी म्हणायला हरकत नाही. खूपच सुंदर पद्धतीने ती धागा लांबून आणतात गवताच्या काड्या, आणि ते अशा पद्धतीने घरटे तयार करतात.
तर तुम्हाला कसा वाटला हा दोन मजली दोन इमारती असल्यासारखा हा खोपा? हा एक आहे आणि परत वरती एक आहे. हा मला तर या ठिकाणी आल्यानंतर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकल्यानंतरच जरा जाणीव झाली, म्हणून मी इकडं सहज वळलो. तर एवढ्या संख्येने मोठ्या प्रमाणात ही पक्ष्यांची घरटे आढळून आली.
खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला.
सुगरणीचा खोपा.